दिवसाला हजार प्रकारचा पाला खाणारा बकरा आमच्याकडे, प्युअर गावठी.
ओके. कोलमी सध्या स्वस्त आहे, दोनशे रुपयात घेऊ वाटतो.
सातशे रुपये आठशे रुपये किलो आहे.
कसं हा रेट माकुल? आंबा पोळी ना कशी हा? तर इकडे हे आजोबा चप्पल शिवतायत बघा. तुम्ही खायचे खायचे तुम्ही? कसं वाटो मांदेली? सध्या लिंबू सगळ्यात महाग आहेत ना? कशी आहेत? उसाचा रस. पराग दादा हरवलाय कुठे? प्रत्येक बाजारात एकतरी मांजर भेटतेच मला. तुम्ही कुठले? लब्देवाडी चिंदर. तुम्हीच बनवला ते? चारशे रुपये. तुझं नाव काय? विनय. आंबे भरपूर आले आहेत बाजारात. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज देखील आपण एका आठवडी बाजाराला भेट देणार आहोत. आज वार आहे रविवार आणि रविवारचा असतो आचऱ्याचा आठवडी बाजार. तर आचरा देखील मालवण तालुक्यातच येतं. तर तिकडेच आज आपण चाललो आहे, आचऱ्याचा बाजार दाखवतो आणि तिकडे आपल्याला आपले मित्र परागदादा भेटणार आहेत. तर त्यांच्यासोबत आज आपण फिरणार आहोत. तर आचरा आमच्यापासून जवळपास तेवीस किलोमीटर आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आता आपण निघूया आचऱ्यासाठी. तेवीस किलोमीटरचा प्रवास आहे. चलो. तर फायनली आचऱ्यामध्ये पोहोचलोय आणि इकडे पराग दादा आहे. हा बघा, स्वर्गीय कोकण ब्लॉग्स टेम्पोवर. हा Amol Sawant.
Amol Sawant.
हा तुम्ही कायले? असगणी होय. अच्छा, तुम्ही कायचे? आचऱ्यातलेच. ओके. तर इकडे पराग दादा भेटलाय. तर आता आपण तिट्यावरती आहोत आणि समोरून जो रोड आलाय तो कणकवलीवरून आलाय, इकडून मालवणवरून आणि इकडून हा देवगडवरून, आणि हा खाली रोड जातो तो बंदरावरती. मालवणपासून किती किलोमीटर आहे?
मालवणपासून वीस किलोमीटर होता.
वीस किलोमीटर. आणि देवगडवरून
देवगड आणि कणकवलीवरून पस्तीस किलोमीटर होता. तसं बघायला गेलं तर हा आचरा पॉईंट आहे, तो मिडल आहे.
पस्तीस किलोमीटर. मिडलला आहे आणि बीच पण बाजूलाच आहे. इकडून चार किलोमीटर ना, चार किलोमीटर. तर गर्दी बघा इथेच जास्त दिसते. आता आपण खालती बाजारात जाऊया आणि बाजार बघूया. तर इकडे तिट्यावरती काजू विकत घेतात. कसे आहेत काजू? एकशे दहा. सध्या सगळीकडे एकशे दहाच रेट दिसतोय. कणकवली बाजारपेठेत पण एकशे दहाच होते. तर इथून हा बाजार सुरू होतो आणि हा सरळ रोड जातो तो achara bandar बीचवरती. गर्दी बघा इथूनच दिसते. दोन वार असतात काय बाजाराचे?
हा, रविवार आणि गुरुवार.
रविवार आणि गुरुवार.
दोन वारांदिवशी हा बाजार भरतो. आणि इकडे गाड्या जास्त सोडत नाही वाटतं बाजारा दिवशी.
बाजार पॅक म्हणजे गाडी घालूकच भेटत नाही, चान्सच नाही.
एकदम छोटा रोड आहे, त्यामुळे गाडी आतमध्ये जात नाही. आणि माणसं पण बघा किती पुढे दिसतंय. इकडे हे लोकल आंबे कसे आहेत आंबे?
हे चारशे रुपये डझन, हे तीनशे रुपये डझन.
हे चारशे. इकडे सगळी फळं आहेत, जाम आहेत, आंबे आहेत, नारळ आहेत, कडधान्य आहेत. इकडे मुळे आहेत. मुळे की तिसरे? तिसरे मुळे, मुळेच आहेत. कलिंगड, भेंडी, केळी. इकडे रोड किती छोटा आहे बघा, त्यामुळे गाड्या आतमध्ये जास्त सोडत नाही. जास्त करून इथले लोकल शेतकरी आहेत जे आपले शेतातील भाज्या घेऊन आलेत. आंबा पोळी ना कशी या?
होय होय, घ्या ना. शंभरला तीन.
शंभरला तीन. आणि हे
हे पण चाळीसला एक.
चाळीसला एक. आंबे घरचे आहेत?
हो.
कसे आहेत डझन?
चारशे रुपये, तीनशे.
मिरच्या कशा आहेत? दीडशे. तुम्ही कणकवलीच्या बाजारात पण होतात ना? कणकवलीच्या बाजारपेठेत पण होत्या. इथून आता कपड्यांची दुकानं सुरू झाली आहेत, बरीच आहेत.
शर्ट शंभर रुपये, शर्ट शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपये, शंभर रुपये. सध्या लिंबू सगळ्यात महाग आहेत ना? कशी आहेत? पन्नासला पाच. आणि ही छोटी पन्नासला सहा. सध्या सीझन सुरू आहे उन्हाळ्याचा, गरमी, त्यामुळे लिंबू महाग. तर इकडे उसाचा रस. कुठून आलात तुम्ही? हा, इथलेच आहात? इथलाच आहे दादा. आणि कसं रेट ग्लास? वीस रुपये, वीस रुपये ग्लास. पराग दादा हरवलाय कुठे, पुढे गेलो वाटतं. आणि गर्दी बघा, कणकवलीपेक्षा गर्दी वाटते. गावलो गावलो हे बघा, बरेचसे लोकल इथले शेतकरी आहेत. गजरा.
वीसला तीन, वीसला तीन घ्या इकडे.
प्रत्येक बाजारात एकतरी मांजर भेटतेच मला.
तर आता आपण आलोय, कुठे आलोय?
आचरेकरांचं हे दुकान आहे.
आचरेकरांचं दुकान. बरंच काय काय,
इकडे आहे ना, म्हणजे बाजार आणि बाजाराचे दिवस म्हणजे पूर्ण आठवडाभर कधी पण या.
कधी पण.
इकडचे जे लोकल प्रोडक्ट आहेत म्हणजे आपले पोहे आहेत, त्याच्यानंतर हे कोकम आहे, तांदूळ आहेत, हे उकडे तांदूळ आहेत, हे कडधान्य वगैरे आहेत.
अरे उकडे तांदूळ.
हे इकडे सगळं मिळून जाईल. मसाल्यासाठी हे इकडचे प्रसिद्ध वामन आचरेकर आहेत.
ओके, काका आहेत. लोणची पण आहेत, मसाले,
हा, सगळ्या प्रकारचे लोणची वगैरे पण मिळेल.
अगरबत्ती, कापूर सगळंच. सगळ्या प्रकारची पीठ आहेत. वडापीठ, नाचणी पीठ, ज्वारी पीठ, भाकरी, आंबोळी, तांदूळ, डांगर पीठ, सगळं काही.
काकडी आहे ती अर्धा, भेंडी अर्धा.
तर इकडे ही फळं आहेत सगळी. आणि हे काका कणकवलीत पण असतात, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पण होते. सफरचंद कशी आहेत सध्या?
फक्त दोनशे.
दोनशे रुपये किलो.
सगळा दर वाढला, भडाकला दर भडाकला.
हा, सध्या मे महिना आहे ना, हो, उन्हाळ्याच्या दिवसात फळं वगैरे महाग असतात सगळी.
ये
केळी कशी आहेत डझन?
ए हो माणूस ना सगळ्या बाजारात असतो.
अरे हो, मी बघितलं कणकवलीच्या बाजारपेठेत आहेत माझ्या.
हा. <laughs> सगळ्या सगळ्या
द्राक्ष वगैरे सगळं आहे. हे कायची एका काय बोलतात ते?
तेरा.
पेर, पेर, पेर. इकडे आजोबांनी कांदे, बटाटे आणि स्पीकर लावलाय तिकडे, ओरडायची तकलीफ नाही. तर इकडे हे आजोबा चप्पल शिवतायत बघा. तुम्ही खायचे खायचे तुम्ही
हा घ्यायचे पोहे या.
पोयरा?
हो, तुम्ही पाहिजे काही काही बघू.
तुम्ही अजगणी, अजगणी सावंत. इकडे झाडू पण आहे ते बघा. कसे झाडू? दीडशे, दीडशे रुपये. मच्छी मार्केट खाली आहे ना? मच्छी मार्केट खालच्या साईडला आहे. आता इथे आलंच जवळ. हे बघ उकडे तांदूळ कसे आहेत? <laughs> कसे आहेत? सत्तर रुपये शेर. ओके, हा शेर आहे. तुम्ही कुठले? लब्देवाडी, चिंदर. ओके, सगळे लोकल आहेत. काजूची फक्क पण आहेत. कसं ऑटो? पन्नास रुपये. काढलेले पण आहेत. तुम्ही खायचे गाव?
आम्ही कुणाची
अच्छा, मिक्स आहेत. इकडे मातीच्या चुली आहेत.
मातीचा चुली. हे नारळ कसे?
नारळ पंचवीस वीस.
पंचवीस वीस.
पंचवीस वीस.
हे रतांब्याचे बिये, रिंगिया. ह्या काय आवळे नाही, हे काहीतरी बोलली.
आवळे ना. ओ ह्या काय?
ते विचारते.
हा, उंडला उंडला.
उंडला हा. आणि हे परत रतांब्याचे बी. इकडे ना टोपले आहेत, झाप आहेत. टोपल्या झाप. कशी आहे टोपली?
आता काय तुझं नाही, तू नाही केलं.
अरे तू बसला.
कशी आहे रेट?
आठशे.
आठशे, अडीचशे, सॉरी
अडीचशे. आठशे मध्ये मारते आम्हाला.
अडीचशे रुपये. तुम्ही कुठले? तुम्हीच बनवला ते? अडीचशे रुपये. आणि झाप
चारशे.
चारशे रुपये.
रामबोलच्या जवळचे
आईक घेऊन येऊ का रे? घेऊ. तुझं नाव काय?
विनय.
विनय. आचऱ्याचो?
नाही, तिथे सडेवाडी.
कुठलं?
सडेवाडी.
सडेवाडी. चिंद्राचो. <laughs> चिंद्राचो कोणतरी भेटलो. कितवीत बाबू?
पाचवी.
पाचवीत. वा मस्त. व्हिडिओ बघता?
मस्त असा सूर्य.
अरे वा. आता काय बाजार फिरा गेला?
हो.
चला चला. हा रोड जातो आचरा रामेश्वर मंदिर. शॉर्टकट आहे ना मंदिराकडे? मंदिराकडे जाण्यासाठी शॉर्टकट रोड आहे. इनामदार श्रीदेव रामेश्वर कसबा आचरे या साईडला आहे. सुक्की मच्छी कसवा जवलो?
नऊ तीस रुपये, पन्नासला दोन.
गोलमो.
लाडाचो गोलमय.
वेरणीवरचे. <laughs> वेरणीवरचे भेटलेत. विरणच्या बाजारात पण होते. वेगवेगळ्या प्रकारचो गोलमो हा. सुकटा कशी आहे ती? काय बोलतो ते का?
ते शंभर रुपये, नाही तर शेंगटे दोनशे रुपये जोडी.
शेंगटे. ओके चला, खालच्या साईडला मच्छी मार्केट आहे, तिकडे जाऊया. आपल्याकडे सगळ्यात जास्त गर्दी ह्याच मच्छी मार्केटमध्ये असते. गर्दी बघा, जत्रा भरली आहे फुल. आतमध्ये जाऊन बघूया, गर्दी जास्त आहे. चला. बापरे, गर्दी बघा कसली आहे. आतमध्ये आलोय, गर्दी बघा.
आवाज किती घे?
<laughs>
आवाज काय?
मच्छी मार्केटमध्ये अशीच गडबड असते.
जाग्या सातशे रुपये, आठशे रुपये किलो आहे तीस.
सुरमई एक हजार. बघा, कोलमी मोठी मोठी. ह्यो वाटो कसो हा? दोनशे रुपये वाटो. कोलमी सध्या स्वस्त आहे, दोनशे रुपये ह्यो वाटो हा. या मच्छी मार्केटमध्ये गर्दी बघा आणि आवाज कसला आहे बघा.
या साईडला जाऊया. हे नाव काय यांची?
पालू, आडो, बांधवशी आणि कोकर.
पालू, बांदोशी, कोकर. ह्यो भारी दिसता मासो.
चांदा चांदा.
चानका. ही बांदोशी,
हे आरा अरे आरा आराला का इकाचा ना.
ही कालवा ना, कालवा.
हे कालवा
पुढच्या साईडला जाऊया. बरेच मासे आहेत इकडे बघा.
तुका काय
नाही, छोटी पापलेट.
ही छोटी पापलेट कसं वाटो?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ चौदा चौदा.
मोजू नको, इसारशील मोजलं.
माकुल,
माकुला, कालवा, पापलेटा.
खेकडा, सगळं काय बोयटा. इकडे परागदादाच्या ओळखीचे आहेत सगळे. केवढा मोठा ब
बांधवशी हे रे बोयटा.
बॉय.
इकडे कालो कालो भरपूर होता.
किती मासे आहेत बघा. आणि इकडे ही मांजर माझ्याजवळ मासे मागते. अरे मासे नाही घालू तुका? अरे अरे किती आहेत बघ, वरसून दिसतले. <laughs> पंज मारू नको. गावतले बाहेरच्या साईडला कापतो गावतले. मांदेली ह्या बघ वर येता. कसं वाटो मांदेली?
शंभर बाबा.
शंभर रुपये. मासळी बाजारामध्ये तुफान गर्दी आहे आणि बाहेरच्या साईडला मासे कट करतायत. तुम्हाला दाखवतो नंतर. या साईडला जाऊन येऊया.
नमस्कार हो.
बांगडे,
हे सौंदळे, हे बांगडे, ही करली, हे माक
सौंदाळे, बांगडे, अच्छा, माकुल. कसं रेट माकुल?
माकुल शंभर, सौंदळ हे बांगडे शंभर, सौंदळे दोनशे.
शंभर. बांग शंभर. ओके. आणि कुठल्या तुम्ही?
आम्ही पिरावडच्या कोळंबकर.
पिरावाडी यांच्याच गावी.
हा.
ओके. तर मच्छी मार्केटमध्ये फेरफटका मारून आता बाहेर आलोय आणि इकडे मासे कट करतायत आणि गर्दी बघा. तर या काकी आल्यात कुठून? देवगड वरसून. मुळे आहेत, तिसरे आहेत, हे जिवंत मांस बाहेर काढते बघा, हे हलताय. हे तिसरे आणि हे मुळे. कसं वाटो?
हा शंभर,
शंभर आणि हा
पन्नास, हा शंभर.
अच्छा, तिसरे शंभर आणि मुळे पन्नास. इकडे मासे कट करतायत बघा.
कमी करून देताल आज?
मासे कट करून घेण्यासाठी पण बरीच गर्दी आहे बाहेर बघा. हे कसे? मुळे शंभर. इकडे पण एक आजी कट करते, इकडे पण कट करते. मच्छी मार्केटमधून बाहेर आलोय आणि इकडे या साईडला achara bandar आहे आणि इथेच हा बाजार एंड होतो. याच्या पुढे दुकानं नाही आहेत बघा. तर परागदादा आपल्याला घेऊन आलाय प्रकाश विश्रांती गृह. इकडची भजी फेमस आहेत बोलतो. चला बघूया. गोल भजी सोडतायत बघा. किती वर्षापासून तुमचं हॉटेल हा?
आता आता साठ वर्ष झाली, तर चाळीस वर्षात तरी मी दुकान सांभाळतोय.
साठ वर्ष. तुम्ही ओके, म्हणजे त्याच्या आधीपासून हा?
वडील वडील ब्याऐंशी मध्ये वारले ना, थंयसून मी दुकान सांभाळतोय ब्याऐंशी पासून.
हा, अच्छा, म्हणजे खूप जुनं हॉटेल आहे.
हो, झाली झाली.
तयार झाली भजी रेडी आहे.
बघा.
इकडची गोल भजी फेमस आहेत.
गोल भजी, कांदा आणि मिरची.
ओहो, मस्त होत एकदम. तर मित्रांनो, शिवराम दादा भेटलाय.
कसं आहेस?
कधी इलो मुंबईसून?
आता हे का आता दिलं.
तो पण आचऱ्याचाच हा. <laughs> बाजार करून जा आता.
हा, आता बाजार करूनच घरात जातो.
<laughs> चल चल. तर सकाळी किती वाजता बाजार भरता?
साडेसात, सात साडेसात पासून चालू.
साडेसात पासून स्टार्टिंग, पण मेन गर्दी आठ ते अकरा पर्यंत.
दहा दहा हा
आता अकरा वाजून गेलेत आणि आता थोडीशी गर्दी कमी झाली आहे. वरच्या साईडला अजून दिसते. तर बाजार फिरून आता परत वरच्या साईडला चाललोय तिट्यावरती. तिटो कसं रे चौक ना? <laughs> तिठा चार रस्ते आहेत पण तिठा बोलतात.
पहिला होता achra titha.
मेन तीन आहेत. पन्नास रुपयाला दोन किलो कांदे. इकडे गर्दी आहे अजून वरती. टमाटे चाळीस रुपये किलो. इकडे बकरे कापलेत, बकऱ्याचं मटण आहे.
नंतर मी येतच नाही ना. कोण कमव जरा उशीर लागेल शिजायला, पण प्युअर दिवसाला हजार प्रकारचा पाला खाणारा बकरा आमच्याकडे. प्युअर गावठी, गावठी प्युअर गावठी, धनगरी गावठी.
ओके, आणि आता काय रेट आहे किलो?
आता रेट आठशे रुपया, म्हणजे पहिल्यापासूनच आठशे रुपया आता चार कोरोनाच्या आधीपासून तर अजूनपर्यंत आठशे रुपये रेट आहे.
आठशे रुपये किलो. ओके,
आता बाकी सगळीकडे आठशे झाला म्हणजे आमका वाढवू काय आता, कारण आम्ही प्युअर बकरे गावठी कापतो.
बरोबर. कळिंगण तीस रुपये.
चालत ना.
तीस रुपयाचं कळिंगण घेतलंय. लाल असतं ना, पिवळी असतात माहिती आहे. दोन प्रकारचे कलिंगण असतात, पिवळं आणि लाल. लसूण साठ रुपयाला अर्धा, पण थोडीशी आवळलेली दिसता. परत एकदा आपण पोहोचलोय आचरा तिट्यावरती, जिकडून हा बाजार सुरू होतो. आंबे भरपूर आले आहेत बाजारात. या उन्हामध्ये हैराण व्हायला झालंय. उसाचा रस प्यायला आलोय.
काय केलं?
कोणाचं तरी लग्न आहे. तर बाजार फिरून आता आलोय परत एकदा परागदादाच्या टेम्पोकडे आणि परागदादाने आपल्याला मस्तपैकी बाजार फिरवला. जाम गर्दी होती, म्हणजे कणकवलीच्या बाजारपेठेत होती तशीच गर्दी इकडे पण होती. आणि बरेच असे कोकणातले बाजार आहेत जे फेमस आहेत, त्यातलाच एक आचरा बाजार आहे. तर धन्यवाद परागदादा बाजार फिरवल्याबद्दल.
धन्यवाद का.
तर मित्रांनो, आचरा बाजार फिरलो आणि आता घरी जायची वेळ आली आहे आणि परागदादाने मस्तपैकी आपल्याला बाजार फिरवला. तर कोकणात असे बरेचसे बाजार आहेत जे फुल भरतात आणि फेमस आहेत, तर त्यातलाच एक आचरा बाजार. तर तुमच्या गावचा बाजार कधी असतो तो पण तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.